नामदार मुश्रीफ, नामदार आबिटकर, आमदार कोरेंना भाजपाचा झटका. इचलकरंजीत सत्कार अपक्ष, जनसुराज्य, भाजप आमदारांचा. शुक्रवारी दिनांक तीन जानेवारी रोजी राहुकाळ संपल्यानंतर भारतीय जनता पार्टीनं सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील काही आमदारांचा सत्कार आयोजित करताना मित्र पक्षांना डिवचला आहे.
विधानसभेच्या निवडणुकीत कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात महायुतीला खूप मोठं यश मिळालं. या यशानंतर लायन्स ब्लड बँक दातेमळा इचलकरंजी येथे शुक्रवारी तीन जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, आमदार शिवाजीराव पाटील, आमदार अमल महाडिक, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, आमदार डॉक्टर अशोकराव माने यांचा सत्कार आयोजित केला आहे. हा सत्कार सोहळा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या अध्यक्षतेखाली आमदार सौ शशिकला जोल्ले, आमदार माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या उपस्थितीत भाजपचे नेते पैलवान अमृतमामा भोसले यांनी आयोजित केला आहे. या सोहळ्यापासून भाजपनं नवी रणनीती दाखवून दिली आहे. जनसुराज्यमधून निवडून आले असले तरी अशोक माने हे भाजपचे आहेत आणि अपक्ष म्हणून निवडून आले असले तरी शिवाजीराव पाटील हेही भाजपचेच आहेत. आमदार विनय कोरे यांची राजकीय कळ भाजपने काढली आहे असं लोक म्हणत आहेत. तर दुसऱ्या बाजूला महायुतीतील दोन मंत्री नामदार हसन मुश्रीफ, नामदार प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना बाकी सोयीस्कररित्या डावललं आहे. सत्काराच्या निमित्तानं भाजपनं नवी राजकीय रणनीती सुरू केल्याचं सध्या लोकचर्चेत येत आहे. ही राजकीय नीती भविष्यात आमदार कोरे यांच्यासाठी महागात पडती की काय असं दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.